व्हिडिओत तुम्हाला डोक्याला पट्टी बांधलेला आणि ब्ल्यू शर्ट घातलेला असे दोन तरुण दिसतायत. हे दोघे तरुण jalgaon जिल्ह्यातील रामदेववाडीला सात मेला घडलेल्या भीषण अपघातातले संशयित आरोपी आहेत. त्यांच्यावर भरधाव कार चालवत चार जणांना चिरडल्याचा आरोप आहे. अर्णव अभिषेक कौल आणि अखिलेश संजय पवार अशी या दोन्ही बड्या बापाच्या पोरांची नावं आहेत. अर्णव हा बिल्डरचा तर अखिलेश राजकारण्याचा पोरगा आहे. या दोघांना गुरुवारी अटक झाली होती. शुक्रवारी दुपारी त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं होतं. त्यांना कोर्टाने सत्तावीस मे पर्यंत तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचे तपास अधिकारी डीवायएसपी संदीप गावित यांनी कोर्टात धक्कादायक माहिती दिली. त्यामुळे या प्रकरणाने नवं वळण घेतलंय. अर्णव आणि अखिलेश यांच्यासोबत कारमध्ये अजून दोन जण होते. त्यातल्या एकाची ओळख पटली असून त्याचं नाव ध्रुव सोनवणे असं आहे, तर चौथ्याची ओळख पटलेली नाही. हे दोघे फरार आहेत. त्यांचा शोध घ्यायचा आहे. गाडीत गांजा कुठून आला, या प्रकरणात अजून कुणी सहभागी आहे का, या बाबींचा तपास करण्यासाठी संशयितांना चौदा दिवसांची पोलीस कोठडी देण्याची मागणी सरकार पक्षाने केली. त्यावर संशयित आरोपींच्या वकिलांनी हरकत घेतली. शेवटी दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकल्यानंतर कोर्टाने संशयितांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
आमचं याच्यामध्ये बेसिकली हे म्हणणं आहे की बा जी फिर्याद दिलेली होती मूलतः त्या फिर्यादीमध्ये ज्या माणसाने फिर्याद दिली आहे त्याला स्वतःची काही माहिती नव्हती. त्याला जी माहिती दिली ती एका अनोळखी इसमाने दिली. तो कोण अनोळखी इसम आहे हे माहिती नाही. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे याच्यात चार लोक होते गाडीमध्ये. आता चार लोकांपैकी कोर्टापुढे हे दोन लोक आणलेले आहे. त्याच्यामध्ये ड्रायव्हिंग करणारा कोण होता हा एक इश्यू आहे. त्याबद्दल स्पष्टीकरण कोर्टापुढे दिलं गेलेलं आहे की कोण ड्राईव्ह करत होता. अजून एका चौथ्या मुलाचंही नाव त्याच्यामध्ये आलेलं आहे, ते पोलिसांनासुद्धा माहिती आहे. त्यांचं म्हणणं आहे की बा आम्हाला त्याचा तपास करायचा आहे, परंतु तपास करायचा ते काही कारण एवढं रिलायबल नाही, कारण कोणीही केव्हाही तपास करू शकतो, त्याचा पोलिसांना काही ते कठीण नाही आहे, त्यामुळे ते विशेष काही कारण नाही. दुसरी गोष्ट अशी की आरोपी हे जे दोघं आरोपी होते, हे दोघं आरोपींपैकी कुणी स्वतः तिथे ड्राईव्ह करत होता ती पर्टिक्युलर गाडी असा कुठेही पुरावा काहीही नाही, फिर्यादीतसुद्धा नाही, रिमांड रिपोर्टमध्ये सुद्धा तसं काही पुरावा नमूद करून रिपोर्ट केलेलं नाही. त्यामुळे यांना रिमांड देऊ नये, रिपोर्ट देऊ, यांच्या पोलीस कस्टडी देऊ नये असं बेसिकली आमचं म्हणणं होतं. याशिवाय हा जो गुन्हा आहे कल्पेबल होमिसाईड, सदोष मनुष्यवधाचा जो गुन्हा त्यांनी नोंदलेला आहे तो अतिरेक आहे, कायद्याचा अतिरेक आहे, वस्तुस्थितीचा अतिरेक आहे. वस्तुतः तीनशे चार अ या पलीकडे जास्तीत जास्त त्यांना नोंदायचा असता तरीसुद्धा तो गुन्हा नोंदता येणार नाही. याशिवाय आरोपींना जी मारहाण झाली त्याविषयी त्यांनी जे कथन केलेलं आहे किंवा त्यांना त्यांचा जीव धोक्यात होता वगैरे वगैरे, इनफॅक्ट तो गुन्हा तीनशे सातचा होऊ शकतो, परंतु त्याविषयी पोलीस काहीच करत नाही, काही कारवाई केली नाही आणि उलट पक्षी फक्त या आरोपींविरुद्ध कारवाई चालू आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की बा आरोपींचं किंवा हा अशा प्रकारे एकतर्फी कारवाई होऊ नये, एवढं त्यांचं म्हणणं आहे.
या प्रकरणात पोलिसांनी कलम तीनशे चार हे चुकीच्या पद्धतीने लावल्याची हरकत संशयितांच्या वकिलांनी घेतली. कोर्टात त्यावर सुमारे एक तास युक्तिवाद चालला.
माझं असं म्हणणं आहे की ही जी काही अरेस्ट अखिलेश पवार आणि इतर याला जी काही केलेली आहे ती अरेस्टच इल्लिगल आहे. बेसिकली पूर्ण फिर्याद वाचल्यानंतर वाचल्यानंतर हे आपल्याला लक्षात येईल की तीनशे चार ज्याला आम्ही कल्पेबल होमिसाईड, सदोष मनुष्यबळ, हा गुन्हा याच्यात लागूच होत नाही हो. एकशे एक टक्के जी घटना घडलेली ती दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्याबद्दल मी कोर्टासमोरही संवेदना आपली दाखवली की अशी घटना घडायला नको होती, ज्यात चार लोकांचा जीव गेलेला आहे. परंतु आता प्रश्न जो झालेला आहे तो ह्या आरोपींच्या कस्टडीचा प्रश्न आहे आणि संवि संविधानाने त्यांना अधिकार दिलेला आहे की unless following the due procedure of law जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही त्यांना कस्टडीमध्ये एक मिनिटही ठेवू शकत नाही. आमचं कोर्टाला हेच म्हणणं होतं की तीनशे चार I P C हा गुन्हा लागू होत नाही. जास्तीत जास्त तीनशे चार ए ज्याला आपण accidental death, motor vehicle accident ज्याला म्हणतो, एक दुर्भाग्य घटना घडलेली आहे, तो ह्याच्यात लागू होईल आणि तो लागू झाला तर सगळे ऑफेन्सेस हे बेलेबल ऑफेन्स होतील आणि बेलेबल ऑफेन्स झाल्यानंतर त्यांना जामिनावर सोडणं ह्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय नाही.
या प्रकरणात पोलिसांची भूमिका कशा पद्धतीने चुकीची आहे हे कोर्टाला पटवून देताना संशयितांच्या वकिलांनी मुंबईतल्या सलमान खान प्रकरणाचं उदाहरण दिलं.
सलमान खानची ही केस जी आहे त्यात पण असंच घडलेलं होतं. गाडीमध्ये जो कोणी माणूस ड्रायव्हरच्या बाजूला बसला असेल तुम्ही त्यांच्याविरुद्ध तीनशे चार लावणार, हे कायद्याला धरून नाही. बसमध्ये पन्नास पन्नास लोकं जातात, ॲक्सिडेंट होतो तर तुम्ही ड्रायव्हरसोबत गाडीचा काही जो काही क्लीनर असेल, कंडक्टर असेल आणि इतर लोकं बसले असतील त्यांना तुम्ही तीनशे चार लावणार. माझ्या माहितीप्रमाणे मला जे काही वाटतं ते तीनशे चार लावणं हे अतिरेकच आहे.
दरम्यान या प्रकरणात आता पुढं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.